तर याच सिडकोच्या घरधारकांना राज्य सरकारनं सर्वात मोठा दिलासा दिलेला आहे. यापुढे सिडकोचं घर विकायचं असेल तर सिडकोची परवानगी लागणार नाही. घरं आणि सोसायटी लीजऐवजी फ्री होल्ड करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. येणाऱ्या कॅबिनेटमध्ये मंजुरीसाठी हा निर्णय ठेवला जाणार असल्याची घोषणा सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाट यांनी केली आहे. सिडकोची घरं आता राहणाऱ्या लोकांची होणार आहेत. नवी मुंबई, छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि नागपूरमध्ये सिडकोच्या घरात राहणाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. सिडकोनं राज्यात विविध उत्पन्न गटातल्या नागरिकांसाठी मोठ्या प्रमाणावर घरं बांधली आहेत, तर काही ठिकाणी प्लॉटच्या माध्यमातून जागांची विक्री केली. मात्र सिडकोची मालमत्ता फ्रीहोल्ड करावी अशी मागणी कित्येक वर्षापासून केली जात होती, कारण या घरांवर मालकी हक्क सिडकोचा राहत होता. सिडकोच्या परवानगीशिवाय घरं विकता येत नव्हती. आता मात्र सिडकोचं घर विकायचं असेल तर सिडकोची परवानगी लागणार नाही.
आज आम्ही बोर्डामध्ये एक मोठा ऐतिहासिक निर्णय घेतला. जे लीज होल्डचे जे घरं होते ते फ्री होल्ड करण्याचा निर्णय या बोर्डाने आज घेतलेला आहे. हा निर्णय घेताना कोणतेही चार्जेस यापुढे सिडकोच्या घरांना लागणार नाहीत, ज्यामध्ये ट्रान्सफर चार्जेस असतात वगैरे, हे सर्व प्रकार आता संपुष्टात आलेला आहे.
Zee 24 Taas.